नमस्कार मैत्रिणींनो, रत्ना बोडके रेसिपीत आपलं स्वागत आहे. तर आज मी लोणचं बनवणार आहे, तेही किसलेल्या आंब्याचं लोणचं बनवायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर आंबे मी इथं स्वच्छ धुवून घेतले आणि पुसून घेतले. तर आता आपल्याला याच्यावरची साली काढून घ्यायची आणि त्याच्यानंतर किसून घ्यायचे. तर आता आपण याच्यावरची साली काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीनं आंब्याचे साले काढून घ्यायचे. आता व्यवस्थित आपण हे किसून घेऊया. तर ह्या पद्धतीची आपल्याला किसणी घ्यायची आहे, थोडीशी मोठ्या होलांची घ्यायची आहे, खूप बारीक नाही घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीनं किसून घ्यायचं आहे आपल्याला लोणच्यासाठी आंबा, अगदी मोकळा मोकळा. तर आता या याला आपण थोडीशी हळद लावून घेऊया. अर्धा चमचा हळद घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आपल्याला. हळद घातल्यानंतर दहा मिनिटं आपल्याला हे बाजूला ठेवायचे, तोपर्यंत आपण मसाले भाजून घेऊ. तर इथे मी तेल गरम होत ठेवले लोणच्यासाठी. तर मी दीड वाटी तेल घेतले, ही दीड वाटी तेल घेतले. तर आता तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचे आणि थंड करून घ्यायचे आपल्याला लोणच्यासाठी. तर तेल गरम होतंय तोपर्यंत आपण मसाला भाजून घेऊया. तर अख्खे धने घ्यायचे, दोन चमचे अख्खा धने घेतले. बडीशोप घ्यायची आहे दोन चमचे आणि अर्धा चमचे इथं मी मेथी दाणे घेतले. मिरे घ्यायचे, दहा ते पंधरा मिरे घ्यायचे आणि अगदी चार पाच लवंग घ्यायचे आहे. आता हे मंद आचेवर आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. एक दोन मिनटं आपण भाजून घेऊया. तर हे भाजून झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे. जास्त बारीक नाही, थोडं जाडच ठेवायचे आपल्याला. व्यवस्थित भाजले मसाले काढून घेऊ. आता थोडी मोहरी भाजून घेऊया. तर दोन चमचे मी मोहरी घेतली आहे. तर मोहरीची डाळ नाही घालायची, तर अख्खी मोहरी घेतली मी इथं. व्यवस्थित भाजून घ्यायची.
आता आपल्याला हे मसाले मिक्सरमधनं दळून घ्यायचे, खूप बारीक नाही तर जाडसरच ठेवायचे आपल्याला. तर हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला मसाला दळून घ्यायचा आहे. तर जाडसरच ठेवला आहे मी थोडा इथं. आता आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, थोड्या वेळापूर्वी मी हळद घालून एक दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवलं होतं. आता यात आपण सर्व मसाले घालून घेऊया. हे दळून घेतलेले मसाले घालायचे, लाल तिखट घालायचे. तुम्हाला किती तिखट हवंय त्यानुसार घालायचे तुम्ही लाल तिखट. मी मोठा चमचा भरून लाल तिखट घातले. मीठ घालायचे. तर इथं मी बारीक मीठ घातलंय, जाड मीठ घालायचं नाहीये. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि तेल थंड झालं का तेव्हाच तेल घालायचं, याच्यात गरम तेल घालायचं नाहीये. हे बघा, मसाले व्यवस्थित मिक्स झाले. आता आपण यात तेल घालूया. छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर हे मिक्स करून झाल्यानंतर व्यवस्थित एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवायचे आपल्याला काचेच्या. आणि अगदी महिना दोन महिने हे लोणचं व्यवस्थित टिकतं, फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर आता आपण ह्या बरणीमध्ये भरून घेऊया.
तर तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी मला नक्की कळवा. व्हिडिओला like करा, चॅनेलला subscribe करा आणि ह्या पद्धतीनं नक्की घरी ट्राय करून बघा, खूप छान लागतंय.